पैसे देऊनही पैशांचा पाऊस का पाडला नाही असे म्हणत शेतकऱ्यावर गोळी झाडण्याचा प्रकार शिरपूर तालुक्यातील पळासनेरच्या जंगलात शनिवारी रात्री साडेनऊ वाजेच्या सुमारास घडला. यात सुदैवाने जीवितहानी झाली नाही. या प्रकरणी शिरपूर तालुका पोलीस ठाण्यात रविवारी रात्री साडे अकरा वाजेच्या सुमारास गुन्हा दाखल झाला. पैशांचा पाऊस आम्ही पाडू शकतो, त्यासाठी पैसे लागतील असे आमिष दाखवण्याचा अजब प्रकार शिरपूर तालुक्यातील पळासनेर शिवारातील जंगलात घडल्याचे समोर आले आहे. पळासनेर शिवारातील जंगलात शेतकरी गुलजार सिंग पावरा आणि त्याचा साथीदार या दोघांना नेण्यात आले. या ठिकाणी पैशांचा पाऊस पाडून दाखवतो, मात्र त्यासाठी पैसे द्यावे लागतील असे सांगण्यात आले. त्यासाठी पैसे घेण्यात आले. बराच वेळ होऊन देखील कोणत्याही प्रकारचा पैशांचा पाऊस पडला नाही. हा प्रकार शनिवारी रात्री साडेनऊ वाजेच्या सुमारास घडला. पैसे देऊनही पाऊस न आल्यामुळे आमचे पैसे परत करा असे सांगितल्याचा राग आल्याने शिवीगाळ करत शेतकऱ्यावर पिस्तूल रोखण्यात आली. शेतकऱ्यासह त्याच्या साथीदारांवर गोळी झाडण्यात आली. मात्र अंधार असल्याने आणि गोळी झाडण्यापूर्वी ती चुकवण्यात आल्याने सुदैवाने शेतकऱ्यासह त्याच्या साथीदाराचा जीव वाचला. मात्र आपण पकडले जाऊ या भीतीने आरोपींनी घटनास्थळावरून पळ काढला. घटनेची माहिती शिरपूर तालुका पोलिसांना कळताच पोलीस निरीक्षक जयपाल हिरे व पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनाही माहिती कळताच त्यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना घटनास्थळी रवाना केले. पवार व त्यांच्या पथकाने घटनास्थळी शोध सुरू केला. मध्य प्रदेशातील सरहद्दीतून चार जणांना ताब्यात घेतले असून त्याची कसून चौकशी सुरू आहे. तर पोलीस येत असल्याचा अंदाज येताच एक जण पळून जाण्यात यशस्वी ठरला. पोलिसांचे पथक त्यांच्या मागावर आहे. गुलजार सिंग पारसिंग पावरा, वय वर्षे सत्तावन्न, राहणार सलईपाडा, बोराडी, तालुका शिरपूर या शेतकऱ्याने फिर्याद दाखल केली. त्यानुसार शिरपूर तालुका पोलीसमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणी बी एन एस एकशे नऊ तीन पाच भारतीय हत्यार कायदा कलम पाच सत्तावीस एक प्रमाणे गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. घटनेचा तपास पोलीस उपनिरीक्षक मनोज कचरे करत आहे. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी विभागीय संपादक अजय भरसट, शिरपूर.
धुळे एल सी बीने जी कारवाई केलेली आहे सर, त्या संदर्भात काय नेमके तथ्य समोर आलेले आहे सर?
सांगवी पोलीस स्टेशन येथे परवा रात्री गुलाबसिंग पारसिंग पावरा आणि शिवा सीताराम पावरा हे राहणारी दोन्ही सांगवी पोलीस स्टेशनच्या अंतर्गत आहेत. त्यांनी असं एक सगळ्यांना सांगितलं होतं की आम्ही पैशाचा पाऊस तुम्हाला पाडून देतो. त्या अनुषंगाने काही जळगावमधला एक आरोपी आणि तीन आरोपी मध्य प्रदेशमधले हे त्या आमिषाला बळी पडून पळासने त्या जंगलामध्ये त्यांचं परवा रात्री भेट झाली. त्याच्यानुसार त्यांनी दीड लाखाची त्याच्यामध्ये बोली केली होती की दीड लाख रुपये द्या, आम्ही तुम्हाला पैशांचा पाऊस पाडून देऊ. तर जेव्हा पैशांचा पाऊस पडला नाही तेव्हा हे जे दीड लाख रुपये त्यांनी घेतले होते या दोन माणसांनी, त्यांची त्यांनी मागणी केली, त्यांनी देण्यास नकार दिल्यानंतर त्याच्यामध्ये झटापटी झाली आणि आरोपी एकूण चार आरोपी गणेश रामदास चौरे राहणार बऱ्हाणपूर मध्य प्रदेश, रतिलाल गणपत तायडे वय पन्नास बऱ्हाणपूर, अंकित अनिल तिवारी राहणार खंडवा आणि विशाल करणसिंग कश्यप खंडवा असे या चौघांना आम्ही काल मध्य प्रदेशमधनं अटक केलेली आहे. याच्यामध्ये एक आरोपी हा फरार आहे. त्यांच्याकडनं ज्या वेपनमधनं फायरिंग झालं ते वेपन देखील आपण जप्त केलेलं आहे आणि त्यामध्ये दोन राऊंड्स देखील जे फायर झाले ते देखील आपण मेडिकली जप्त केले आहे आणि आज चार आरोपी आपण याच्यामध्ये अटक केलेले आहे. याच्यामध्ये हे जे दोन लोक आहेत, गुलजार सिंग पावरा आणि शिवा सीताराम पावरा, ज्यांनी आम्ही पैशाचा पाऊस पाडतो असं सांगितलं, यांच्यावर देखील आपण चिटिंग आणि अंधश्रद्धा निर्मूलन कायद्याअंतर्गत आज एक वेगळा गुन्हा दाखल करतो. ही कारवाई पोलीस स्टेशन सांगवी, स्थानिक पोलीस शाखा यांच्या टीमने मिळून ही कारवाई केलेली आहे.